नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? आशा करतो स्वस्ता समजत असाल. मी वर्षा तुम्हा सर्वांचा आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. तर आज संत तुकाराम महाराजांची पालखी पुण्यामध्ये आगमन झालेलं आहे. सो आज उरुळी कांचनमध्ये येणार आहे. सो तर आम्ही घरी येऊन आलेले आहे त्याच्यासाठी दर्शनासाठी म्हटलं चला, कारण की लवकर काम आवरायची होती म्हणून पटपट काम आवरून घेतले आणि आता मी इथं दर्शनासाठी आलेले आहेत. आता पालखी थोड्याच वेळेत येणार आहे, तर त्याच्या अगोदरचं मी तुमच्यासोबत थोडंसं वातावरण, भक्तिमय वातावरण तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. Let get start.
लक्षात ठेवावं की आपण जसं आपल्या असं कोणी आहे का इथे की बाबा ज्यांच्या मोबाईलला सिम कार्ड नाहीये? तर सगळ्यांच्या मोबाईलमध्ये सिम कार्ड आहे, बरोबर आहे. पण रस्त्यावर आपण चालत असताना आपण सगळ्या मोबाईल
पालखी येणार आहे, त्याच्यामुळं सगळी माणसं दर्शनासाठी येत आहेत इथं. सो अशा पद्धतीचं मस्तपैकी वातावरण होतं. आणि या ठिकाणी बघा, पोलीस आपलं कर्तव्य तर निभावत होते की वारकऱ्यांचं संरक्षण करणं किंवा जर काही झालं तर त्यांना सपोर्ट करणं. सो आणि या ठिकाणी ना एक जनजागृतीसुद्धा त्यांची चालू होती की वाहने कशी चालवावीत वगैरे, अठरा वर्षांच्या मुलांच्या हातामध्ये गाड्या देऊ नयेत वगैरे किंवा मग लायसन्स पाहिजेत. तर हे ना पोवाडे पोवाड पोवाडा म्हणत होता एक माणूस आणि त्यातून माणसांना जनजागृती करत होते. हे एक पालखीमध्ये ह्यावेळी आगळं वेगळं बघायला भेटलं. पालखीचा उत्साह माणसांचा होताच, त्याचबरोबर लेडीज फुगड्या खेळत होत्या, त्याचबरोबर ते पोवाडे पोवाड्यातून जनजागृती करत होते पोलीस लोक. तर त्यांचेसुद्धा खूप खूप सगळ्यांनी आभार व्यक्त केले. आणि तर आणि बाकीचे सगळे लोक मग नंतर आपापलं मन थोडंसं व्यक्त करत होते. जर कोणाला काय बोलायचं असेल तर ते संधीसुद्धा देत होते. आणि की असं आजकाल कोण कोणाला म्हणजे अशा का कार्यक्रमाच्या वेळेस सामान्य लोकांना तर संधी देतच नाहीत, कारण की जे पुढारी लोक वगैरे असतात सो त्यांनाच देतात. सो हे एक मस्त वाटलं. आणि या ठिकाणी लेडीज बघा, तुम्ही बघू शकता आपली परंपरा गाजवत होत्या आणि फुगडी खेळत होत्या, भारी वाटता. आणि स पालखीमध्ये कोणीही ना कोणाला असं नावाने वगैरे हाक मारत नाही आहे. माऊली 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 पुढं सरका, माऊली इकडं वा, माऊली तिकडं वा, सो असंच म्हणतात. आणि हीच खरी आहे आपल्या महाराष्ट्राची परंपरा.
तुळशीची माळ गळ्यामध्ये टाळ, तुळशीची माळ गळ्यामध्ये टाळ, पताका बांधू नका तिला, पताका बांधू नका तिला. विठ्ठला वारकरी आले भेटीला, विठ्ठला वारकरी आले भेटीला, विठ्ठला वारकरी आले भेटीला. दर महिन्याच्या एकादशीला मी तुझ्या भेटी मी जातो पंढरीला. दर महिन्याच्या एकादशीला मी तुझ्या.
अरे कहना क्या चाहते हो?
गेली ग. आली आली.
सो मस्त असं पालखीचं दर्शन वगैरे झालं. आम्ही थोडे काही फोटो वगैरे काढले. त्याच्यानंतर घरी आले, आराम केला, कारण की खूप चाललो होतो, त्याच्यामुळे दमलो होतो. सो संध्याकाळी मस्त असं भाजी वगैरे करायचं, काय करायचं आणि की चटपटीत काही काहीतरी खाऊ वाटलं होतं. म्हटलं आळूची पानं होती घरामध्ये, आळूवडी बनवूयात. तर अगोदरसुद्धा मी आळूवडीची रेसिपी शेअर केलेली आहे. बऱ्याच जणांच्या घशामध्ये खरखर होत असतो, त्यासाठी सुद्धा टिप मी या ठिकाणी सांगितलेली आहे. आणि बऱ्याच वेळेस आपण पान पान असं अंथरतो, त्याच्यावर बेसन पीठ वगैरे लावून एकावर एक पानं टाकून आळूवड्या बनवतो. सो त्याला वेळसुद्धा लागतो. तो अशा पद्धतीने जर आळूवडी बनवली आपण तर पटकन होते आणि आपलं दोन तीन कामंसुद्धा एका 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 पाठोपाठ होतात. सगळ्यात अगोदर पानं स्वच्छ धुवून घ्यायची, कट करून घ्यायची, बेसन पीठ, लाल मिर्च पावडर, थोडे तीळ टाकलेले आहेत, नमक, जेवढे मसाले टाकायचे आपल्याला तेवढे टाकून घ्यायचे या ठिकाणी. आणि अर्ध लिंबू या ठिकाणी मी पिळून घेतलं होतं, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. अशा पद्धतीने पीठ मस्तपैकी व्यवस्थित मळून अशा प्रकारचे आकार देऊन ह्याला उकडवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी भात कुकरला भात लावला होता, डब्यामध्ये वरती प्लेट ठेवली होती आणि त्याच्यामध्ये आळूवडीसुद्धा उकडून घेतली. आळूवडी थंड झाल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आहे. काप एकदम मस्त होतात. काप मस्त झाले की आपली आळूवडी परफेक्ट स्टीम झालेली आहे असं आपण समजून जायचं. आता या ठिकाणी याच आळूवडीची मी आमटी बनवून घेणार आहे. कढईमध्ये मी तेल टाकून घेतले आहे, जिरे, मोहरी, कढीपत्ता, अद्रक, लसूण, खोबरं याची पेस्ट टाकून घेतलेली आहे. मस्तपैकी आपले परतून घ्यायचं आहे. लाल मीठ, लाल तिखट आणि झणझणीत घरी बनवलेलं काळं तिखट या ठिकाणी मी टाकून घेतलेलं आहे. त्याचबरोबर कढीपत्ता, कोथिंबीर आणि चवीपुरतं नमक टाकून घ्यायचं आहे. आणि जी आपण अळूवडी बनवलेली होती, स्टीम करून घेतली होती, तर ती साईडने जे आपण कट करून घेतलं होतं सो तेच यामध्ये मी टाकून घेतलेले आहे या ठिकाणी. आणि याची मस्तपैकी आपल्याला तर बऱ्याच जणांचं कसं अळूवडी केली की खरखर घशामध्ये खरखर होतं, सो त्याच्यासाठी ना लिंबू या ठिकाणी तुम्ही एक चमचा किंवा अर्ध टाकून घेऊ शकता. आणि पानं जेव्हा तुम्ही घेता त्या दोन प आकाराची असतात, एक मोठमोठी जी पानं असतात आणि एक छोटी जी गावरान असतात. सो जी मोठमोठी पानं असतात ती जास्त मोठी असतात आणि थोडीशी निबर असतात, सो ती पानं घशामध्ये खरखर करतात. बाकी आपली छोटी पानं आणि मध्यम आकाराची जास्त डार्क हिरव्या रंगाची पानं पण घशामध्ये खरखर करतात, पेंट हिरव्या रंगाची पानं करत नाहीत. सो पानं घेताना सुद्धा ह्या दोन टिप तुम्ही नक्की बघून घ्या. या ठिकाणी आमटी मस्तपैकी झालेली आहे. वड्यासुद्धा मी तळून घेतलेल्या आहे, मस्त कुरकुरीत वड्या होतात. सो ही वड्याची रेसिपी तुम्ही घरी नक्की एकदा ट्राय करून बघा. I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडेल असेल. आवडत असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.